सर, दोन, तीन, चार हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्व तीन अंकी संख्येची बेरीज किती?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे दोन तीन चार हे अंक एकदाच वापरायचे आणि एकदा वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज किती? प्रत्येक परीक्षेत विचारला जाणारा हा प्रश्न आहे. सगळ्यात पहिले फंडा लक्षात घ्या. समजा दोन तीन चार हे अंक तुम्हाला एकदाच वापरून ज्या संख्या तुम्ही तयार करणार का, या टोटल सहा संख्या आहेत वेगवेगळ्या. मग त्या सहा संख्या लिहायच्यात आणि त्यांची बेरीज करायची, हा खूप वेळ खाऊ घटक आहे. मग काय करायचं माहिती का, तुम्हाला सांगतो. दोन लिहायचं दोनदा, दुसरा अंक तीन लिहायचा दोनदा, पुढचा अंक चार लिहायचा दोनदा, याची सगळ्यांची बेरीज करा. दोन आणि दोन चार, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि चार अठरा. करेक्ट. मग काय करायचं, ही जी अठरा बेरीज आहे का याची मांडणी अशी करायची, हे अठरा, त्याच्याच खाली अठरा, त्याच्याच खाली अठरा, आणि यांची परत बेरीज करा. आठ एक आणि आठ नऊ, आठ आणि एक नऊ, एक जशाल तसा, येणार उत्तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी, आजच घ्यायच्यात बॅचेस गर्दीतून वर्दी. अंकगणित टू पॉईंट ओ, बुद्धिमत्ता two point O live batches चालू झालेले आहेत. दररोज दुपारी तीन ते पाच दोन तास लेक्चर असतं. जायचंय, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि बॅच घ्यायची आहे. कुठं पळू नका. पुढचं उदाहरण सोडवा. तुम्हाला सांगतो, चार तीन एक हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची बेरीज किती? उत्तर कमेंट करा.